नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही आता म्हणाल ही कोणती चणा डाळ आणि अळूच्या पानांची रेसिपी, तर पुढे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी काय आहे ते कळेल. आता आपण इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि इथे अळूवडीची पानं घेऊन आपण त्याचे देठ काढून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. छान असे बारीक चिरले पाहिजे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि मस्त अशी चविष्ट होते. जसे आपण आळूवडी बनवतो ते तोच प्रकार आहे, पण हा थोडा वेगळा आहे. इथे आता आपण कट केलेला सगळा आळूचा पानं एका भांड्यात काढून घेऊया. छान असं बारीक कापलेलं आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडते की नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. आता इथे आपली दोन तास भिजवलेली चणा डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा जिरा, एक ते दीड चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट, थोडा तिखटपणासाठी आपण इथे दोन ते तीन मिरच्या घालूया, कोथिंबीर आणि वाटण छान असं बारीक वाटून घेऊया. हे बघा, आपले इथे आता वाटण वाटून झालेले आहे. आत्ता हे वाटण आपण सगळं त्या आलूच्या पाण्यांमध्ये घालूया. अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस, थोडीशी साखर, गरम मसाला पाव चमचा, तांदळाचं पीठ अर्धी वाटी, हे सगळं एकजीव करून घेऊया.
रेसिपी नक्की करा. टी टाईम स्नॅक किंवा मग साधं जेवण असतं आपलं, डाळ डाळ भात, त्यासोबत पण छान लागते. मुलांना टिफिनला पण देण्यासाठी खूप सुंदर रेसिपी आहे. असं हे ताटाला तेल लावून सगळं एक एकत्र समान असं थापून व्यवस्थित सेट करून घ्या. अशा प्रकारे वरून थोडे तीळ टाका, ते पण थोडे दाबून घ्या आणि ते आपण वाफवायला ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटात ह्या वड्या ताफून होतात. असं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये पाणी घालून जो मडक्याची रिंग असते ना ती ठेवा. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटात आपल्या वड्या शिजून तयार आहेत. शिजल्यात की नाही हे आपण सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने बघूया. हे बघा, काहीच लागलं नाही म्हणजे आपली वडी तयार आहे. जशा आपण कोथिंबीर वड्या बनवतो ना वाफवलेल्या, त्याच पद्धतीने ह्या आलू वड्या आपण बनवलेल्या आहेत. आता गार करायला ठेवूया. सहज सहज निघतात बघा आपल्या वड्या. छान आणि मस्त अशा झालेल्या आहेत, परफेक्ट प्रमाणात. आता याला कट करून घेऊन तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही कट करू शकता. चहासोबत, जेवणासोबत, मुलांना, मोठ्यांना टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. खूप छान आणि अशी सुंदर ही डिश आपली चवीला ला दिसायला पण खूप छान. रेसिपी कुठल्या भागातून बघताय, कुठून बघताय ते मला कमेंट करून सांगा. हे बघा, या प्रकारे आपल्या मस्त अशा बर्फीसारख्या.
इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये छान अशा तळून घेऊया आपण वड्या.
दोन्ही बाजूने अशा लालसर खमंग अशा खरपूस तळून घेऊया. ह्या बघा अशा प्रकारे आपल्या इथे वड्या आता तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. छान अशा खमंग आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल ते दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. हे बघा कशी छान मस्त अशा वड्या झालेल्या आहेत या. नक्की नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि मस्त अशी प्रवासात पण न्यायला खूप मस्त आहेत ह्या वड्या, करून बघा. नमस्कार, पुढच्या रेसिपीला लवकर भेटू. Bye bye.